नमस्कार मित्रांनो, आज 22 june. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज वातावरणात महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये बदल बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये मागील 3-4 दिवसापासून जोरदार वारे बघायला मिळाले, त्या वाऱ्याचा वेग देखील कमी होणार आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही जिल्ह्यांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज वाऱ्याचा वेग आहे तो मध्य महाराष्ट्रातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील कमी होणार आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरणात बदल होईल, ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. तर सकाळपासूनच पावसाची शक्यता पूर्व विदर्भामध्ये आहे. त्यामध्ये अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी, कंकेर, भामरागड, इकडं कोटगाव या भागांमध्ये उमरेड, उमरकोट या परिसरामध्ये सकाळपासूनच पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पूर्व विदर्भ आणि पूर्व विदर्भालगतचा जो काही शेजारच्या राज्याचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूरचा एकदम कडेचा पूर्व परिसर, उमरेड, भंडारा, ताडोबा, गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला सकाळपासूनच बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये पूर्व भागामध्ये बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं वातावरण राहील. हलका ते मध्यम तर एकदम कडाच्या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील. तुरळक भागामध्ये सकाळी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, हे जे वातावरण पूर्वेकडचं आहे हे दुपारनंतर पश्चिमेकडे सरकेल. त्यामुळे अमरावती विभागामध्ये देखील दुपारपर्यंत अमरावती, अचलपूर, वरुड, आर्वी या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. वाशिमच्या उत्तरी परिसरामध्ये तसेच यवतमाळच्या काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस दुपारपर्यंत बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर काही भागामध्ये जोर जो आहे तो पावसाचा वाढणार आहे. त्यामध्ये अमरावती आणि अमरावतीचा आसपासचा परिसर, अकोला, बुलढाणा तसेच नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये भंडारा, नागपूरचा उत्तरी परिसर, उमरेड वगैरे या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जळगावचा उत्तरी परिसर तसेच हा परिसर, चिखली, खामगाव या भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. बुऱ्हाणपूरमध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील काही परिसरामध्ये हिंगोली वगैरे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नांदेडच्या उत्तर आणि पूर्व परिसरामध्ये मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. इतरत्र मित्रांनो वातावरणात बदल होईल. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बनेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता.
नगर जिल्हा आणि आसपासच्या भागामध्ये दक्षिण परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता. तर मित्रांनो, रात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये खूप जबरदस्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरांना अलर्ट असणार आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण गडचिरोली आणि आसपासच्या भागामध्ये बघायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार संततधार स्वरूपाचा पाऊस देखील रात्रीपर्यंत या भागांमध्ये बघायला मिळू शकतो. आज सकाळपासूनच या परिसरामध्ये पावसाचे वातावरण आहे. रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील रात्रीपर्यंत काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. रात्री आणि मध्यरात्री मुख्यत्वे करून नागपूर विभागामध्ये जोर जास्त राहील पावसाचा. त्यामुळे मित्रांनो, अमरावती विभागामध्ये देखील रात्री मध्यरात्री काही भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील पूर्व भागामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर दुपारची पण अपडेट येणार आहे आणि संध्याकाळची पण अपडेट येणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.